शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. आज आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आपण कन्सल्टिंग करतो ते आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत भाग दोन मध्ये एक दुसऱ्या शेतकऱ्याला जे आपण कन्सल्टिंग केलं त्या शेतकऱ्याच्या ऑनलाईनच आपण मुलाखत घेतली आहे. त्या मुलाखतीचा आपण जो ऑडिओ घेतलेला आहे तो ऑडिओ ह्या व्हिडिओला आपण लावत आहे. हा व्हिडिओ मागील आपल्या यूट्यूब चॅनलवरचाच आहे. ह्या व्हिडिओमध्ये जी माहिती बघत आहात ती पण शेतकऱ्यांना फायद्याची आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी लावलेला आहे. पुढे तुम्हाला पूर्ण शेतकऱ्याची मुलाखत, त्या शेतकऱ्याला आपण जे कन्सल्टिंग केलं तर त्याचे जे रिझल्ट आलेले आहेत त्या शेतकऱ्यांना पूर्ण सगळे रिझल्ट तुम्हाला सर्व सविस्तर माहिती सांगितली आहे. त्याच्यासाठी आपण जे ऑडिओ घेतले ते ऑडिओ ह्यामध्ये लावलेले आहे. आणि हा व्हिडिओ हा माझाच व्हिडिओ आहे. शेतकऱ्यांना जे फळ पोखरणाऱ्या अळीचा जबरदस्त रिझल्ट आलता तो हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला प्लॉटची कंडिशन ते सर्व शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ माझ्या प्लॉटवरती आहे. मुलाखतीमध्ये जे शेतकऱ्याची मुलाखत घेतली आहे त्या शेतकऱ्याच्या प्लॉटचे व्हिडिओ मी पुढील भागात तुमच्यासाठी टाकतो.
आता आपलं ट्रीटमेंट, कन्सल्टिंग ट्रीटमेंट किती दिवस झालं तुमच्या प्लॉटला?
आजला बघा कमीत कमी तीन तारखेपासून टेस्टमेंट चालू आहे आपलं.
बर बर. पहिला किती अडचण होती, किती माल निघत होता, किती किडकं निघत होतं?
किडका साहेब तुम्हाला सांगू का मी, बेशोभ किडका निघत होता सोडा तुम्ही,
बर
भरपूर निघत होता किडका.
बर बर बर. मग आता आपल्या जे मी कन्सल्टिंगला आपण तुमच्या प्लॉट व्हिजिट करून जे मी तुम्हाला शेड्यूल काढून दिलं त्याचा किती टक्के रिझल्ट आला तुम्हाला?
मला कमीत कमी नव्याण्णव टक्के रिझल्ट आला बघा साहेब.
बर बर. काय काय फरक पडला प्लॉटवरती, काय काय झालं, कीड किती कमी आली आता?
प्लॉट बघा साहेब, शंभर किलोला माझं फक्त एक पाच ते सात किलो किडकं निघालेलं आहे बघा.
बर बर. पहिला किती टक्के प्रमाण होतं?
पहिला माझं बघा शंभर किलोला साहेब सत्तर किलो किडकं निघत होतं.
बर बर बर. आता ह्यो पावसाळी हंगाम चालू आहे, ह्या पावसाळ्यात आपल्या औषध जे दिलतं त्याचा रिझल्ट तुम्हाला वाटला का, कसा वाटला?
बेस्ट बेस्ट वाटला साहेब.
आता तेरा जून दोन हजार चोवीस चालू आहे, आता आपण पूर्ण पाऊस चालू आहे मान्सूनचा.
होय,
ह्या पावसात आपण जे शेड्यूल काढून दिलं त्याचा रिझल्ट तुम्हाला आले व्यवस्थित?
बेस्ट बेस्ट आलं साहेब.
हा, प्लॉटवर आता तुमच्या जे वाढ होती एकदम नत्राचे प्रमाण वाढलं होतं, आपण जे खतं आणि जे वरण आपण दिलं त्याचं काय काय झालं?
ते सगळं आटोक्यात मध्ये आलं की
पूर्ण नत्र वाढल्यामुळे पानं बिनं पेऱ्यात अंतर बिंतर होतं ते पूर्ण कमी झालं काय?
सगळं कमी झालं. प्लॉट तुमच्या टेक्निकमुळं कम्प्लीट प्लॉट स्टँड झाला साहेब.
झाला. पहिला जरा माझं ट्रीटमेंट नव्हतं तेव्हा प्लॉट तुम्हाला सक्सेस होईल वाटत होतं काय?
नाही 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 वाटत नव्हतं.
काय काय अडचणी होत्या तरी पण म्हणजे जरा मोठ्या मोठ्या सांगा, म्हणजे सगळ्या शेतकरी
अडचणी म्हणजे काय झालं माहितीये काय, प्लॉट नत्रचं प्रमाण वाढल्यामुळं काय बेराचं अंतर वाढलं आणि फुलकळ सगळे घालायला लागली
हम्म हम्म बर
आणि त्यानंतर रोग प्रति रोगाचा प्रादुर्भाव वाढायला लागला हो.
बर बर बर.
काय करपा म्हणा किंवा तुम्हाला सांगतो आळी म्हणा, आळी तर परफेक्ट भरपूर जमावायला लागली हो.
हम्म बर बर बर.
आता हं.
आणि ज्या टायमाला हा ज्या टायमाला तुमचं कन्सल्टिंग चालू झालं की नाही तेव्हापासून कंप्लीट तीन तारखेपासून संपूर्ण आटोक्यात आटोक्यात येत आज रोजी तुम्हाला सांगतो एक नव्याण्णव टक्के सगळं कंट्रोलमध्ये आले.
हं. पूर्ण आता या पूर्ण पावसाळी हंगामात पूर्ण पाऊस चालू असताना पण आपण जे सांगितलेले औषधं तुम्ही वेळच्या वेळी मारली
होय
आणि खतं पण वेळच्या वेळी सोडली, त्याचा रिझल्ट तुम्हाला आलेले आहेत.
होय होय.
शेतकऱ्यासनी तुम्ही काय सांगशील आता जे आपण कन्सल्टिंग करतो ह्याच्याबद्दल?
शेतकऱ्यासने मी एवढं सांगू इच्छितो की हे साहेब Amol omase साहेबचं जे तुम्ही कन्सल्टिंग जर घेतला तर फायद्यामध्ये राहशील हे माझी शंभर टक्के खात्री आहे.
बर बर. तुमचं जरा नाव आणि मोबाईल नंबर आणि पत्ता व्यवस्थित सांगा.
माझं नाव समद रसूल कनवाडे, राहणार म्हैसाळ, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
हम्म. Mobile number.
Mobile number mobile number एकोणनव्वद छप्पन तेरा शहात्तर सत्तावन्न.
बर बर. हा शेतकऱ्याचा प्लॉट आपल्याकडे कन्सल्टिंग आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्या शेतकऱ्यांनी ह्या नंबरवरती कॉल करून ह्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करून कन्सल्टिंग बद्दल पूर्ण माहिती घ्या आणि मगच आपल्याकडे प्लॉट कन्सल्टिंगसाठी बुक करा. शेतकऱ्याला जे आपण काय दिलता आपण जे शेड्यूल ते शेतकऱ्यांना फॉलो केल्यानंतर त्याच्या शेतामध्ये भरपूर फायदा झालेला आहे. शेतकऱ्याला रिझल्ट आलेले आहेत, स्वतः तुम्ही ऐकलं आहे. शेतकऱ्याचा नंबर आहे आणि त्या कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद कनवाडे साहेब, तुम्ही सांगितलेली माहिती सगळीच माहिती व्यवस्थित सर्व शेतकऱ्यांनी समजून घ्यावी आणि तुमच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर.